सकाळचे 8 वाजलेत आणि मी आता इथनं निघलोय. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा, माझ्या हातात त्यांचा कचरा आहे, तो कचरा सुद्धा मलाच टाकावा लागणार आहे. मी आता चाललोय. आता मी गाडीवरनं घरी चाललोय. ठीक आहे, मी गाडी चालवालोय. मी सध्या आपल्या घरामध्ये आहे आणि आल्या आल्या मी तयारी करायला लागलोय. बघा, चटई अंथरून झोपण्याची तयारी चालू आहे. बघा इथं किती वाजल्यात, मी सांगत बसणार नाही. काल रात्री आईने मला डब्यामध्ये वडापाव दिलता होता. त्यात भजीपाव आहे का वडापाव आहे माहित नाही, पण मी खाल्ला नव्हता. तो मी आता खाणार आणि मग झोपणार. तर मी आजच्या जेवणामध्ये भात, डाळीची आमटी आणि सांडगं. संध्याकाळचे 7:30 वाजले, 6:30 वाजले आणि मी उठलोय आत्ता. आवरलोय मी, आंघोळ वगैरे झाल्या माझी आणि मी आता जेवायला बसालोय. परत ना जेवून आवरणार आहे आणि मी कामासाठी निघणार आहे परत ना ड्युटीसाठी. जेवण वगैरे झालं तर मी आता कामावर निघायला लागलोय. ठीक आहे, आजचा आपला दिवस आरामात गेला, झोपूनच उठलोय, बाकी काय नाही केलं. ही आपली पिशवी आणि मी निघालोय कामावर. 9th floor.